नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. भूम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आरसोली लघु प्रकल्पाच्या पाण्याचा मुद्दा पेटला. भूमला पाणी देण्यास शेतकऱ्यांचा विरोध. शेतकरी महिला झाल्या आक्रमक. जीव गेला तरी पाणी जाऊ देणार नाही, महिलांनी दिला थेट इशारा. पाण्याच्या प्रश्नासाठी संपूर्ण शेतकरी एकवटले. बाणगंगा धरणजवळ असताना आरसोलीचे पाणी नेण्याचा घाट का, शेतकऱ्यांचा प्रश्न. पाण्यासाठी तीव्र आंदोलन करणार, पाणी संघर्ष समितीचा इशारा. आरसोली प्रकल्पामधून पाणी नेल्यास शेतकरी व दुग्ध व्यवसाय उद्ध्वस्त होण्याचा धोका.
पाणी जर नेलं तर आम्ही मरायला तयार इथं, तळ्यात उड्या टाकणार आम्ही, पाणी देणार नाही.
पण पाणी देणार नाही.
आणि आग्रह का वंजारवाडीचंच पाणी न्यायचा आग्रह का? 3-4 गावांना पाईपलाईन इथून गेलेली. वाशीला पाणी, वाशीला घोडकीचा तलाव नव्हता का पूर्वी? पूर्वी कुठून पाणी पुरवठा होता? इथून पाणी जायचं आणि सोनगिरीच्या तळ्यातलं राखून ठेवायचं, त्यांची शेती बागायत करायची आणि इथलं प्यायला म्हणून न्यायचं. तिथलं चालत नाही का? काय कारण आहे इथलं न्यायचं?
जे पाईपलाईन आहे ती त्यांनी कॅन्सल करून 3 किलोमीटरवर पाणी त्यांनी उचलावं बाणगंगा तलावातलं. 11 किलोमीटर त्यांना यायची आवश्यकता नाही.
पूर्ण गावाचा विरोध राहील, पाणी जाऊन देणार नाही आम्ही गावकरी मिळून.
जीव द्यायचा पर्यंत जाऊ शकतो काय?
पाणी जाऊ देणार नाही.
नाही जाऊन द्यायचं.
गाव उद्ध्वस्त झाल्यानंतर तुम्हाला सगळं रिकामं झालं. एवढंच काम आहे ना शासनाचं.
पहिल्यांदा रस्ता रोको आंदोलन केलं, तरी सुद्धा जर शासनाने दखल नाही घेतली तर आम्ही आता जलसमाधी आंदोलन करणार होतो आम्ही 2 तारखेला.
आम्हाला पुणे मुंबई नाही तर ऊसतोडीला जावं लागणार, याच्या पलीकडे आम्हाला काहीच करता येणार नाही. त्याच्यापेक्षा आम्ही पाईपलाईनच होऊन देणार नाही.
तुमची मागणी काय?
पाणी नेणे, पूर्वीचं जे होतं बाणगंगेचं तिथला प्रकल्प घेऊन जावा त्यांनी पाणी.
पाईपलाईन तर खादूच देणार नाही, तिथं जाऊन बसणार. त्या पाईपलाईनीत बसायची ताकद आहे आमची एवढी गावाची.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
नमस्कार, PUJYA NAGRI NEWS आपले स्वागत आहे. भूम तालुक्यात पाण्याचा प्रश्न पेटलेला आहे आणि आरसोली लघु प्रकल्पामधून भूम शहराला पाणी देण्यास शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केलेला आहे. त्यांची मागणी काय आहे आणि विरोध कशामुळे आहे याची माहिती देण्यासाठी काही शेतकरी आज आपल्या सोबत आहेत.
तुमचा परिचय सांगा आधी.
मी प्रताप पाटील या गावचा रहिवासी आहे आणि या वंजारवाडी गावातील आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या शेतीचं पाणी भूम आणि वाशी या शहराला नवीन योजनेद्वारे नेण्याचा घाट आहे.
आता बातमी विस्ताराने. आरसोली लघु प्रकल्पामधून भूम शहरास नवीन पाणी पुरवठा योजनेस शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला असून जीव गेला तरी पाणी जाऊ देणार नाही अशी भूमिका अशी आक्रमक भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. भूम तालुक्यातील आरसोली लघु प्रकल्पावरून भूम शहरासाठी मंजूर झालेली अमृत 2 योजना रद्द करावी अशी मागणी वंजारवाडी येथील पाणी संघर्ष समितीचे प्रताप पाटील, उपाध्यक्ष राजेंद्र मिसाळ, सचिव प्रभाकर यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. आरसोली लघु प्रकल्पामधून पूर्वीपासून वाशी व भूम शहरासाठी पाणी पुरवठा योजना सुरू आहे. पुन्हा नवीन पाणी पुरवठा योजना सुरू झाल्यास आरसोली प्रकल्पालगतच्या आरसोली वंजारवाडीसह परिसराच्या गावामधील शेती व दुग्ध व्यवसाय उद्ध्वस्त होऊन बेरोजगारी वाढणार असल्याने पाणी नेण्यास शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. दुग्ध व्यवसाय बंद पडल्यास बेरोजगारी वाढून तरुण पिढीला शहरात स्थलांतर करावे लागेल. भूम तालुक्यात बाणगंगासह इतर मध्यम प्रकल्प असताना आरसोली लघु प्रकल्पामधूनच पाणी नेण्याचा घाट का घातला जात आहे असा प्रश्न शेतकऱ्यांनी विचारला आहे. वेळप्रसंगी जीव देऊ पण पाणी देणार नाही असा आक्रमक पावित्र्य शेतकऱ्यांनी घेतला आहे. पहा संपूर्ण रिपोर्ट, काय म्हणाले शेतकरी.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव बायडाबाई हनुमंत मोठे, वंजरवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. ती तळ झाल्या मग गाव जागेवर बसलेले.
आता त्या त्या तुमचा व्यवसाय काय काय इथं?
काय दूध गाया चालत्यात कशी तरी दारादुरा काढून गायाला चारा करतो, जमिनी हलक्या काहीतरी प्रयत्न करून जगताय आमचं गाव. तो गावचं पाणी नेलं आम्हाला आणखी कुठं पळावं लागेल, तरी आम्ही पाणी नेऊन देणार नाही. अक्षरशः महिला पुरुष आम्ही लहान थोर लेकरं जाऊन त्या तळ्यात उडी टाकणार, पण पाणी नेऊन देणार नाही. आम्ही मराय आत्महत्या करणार शिळ्या मंडळ सगळ्या महिला.
तुमचा परिचय सांगा.
तारामती तुकाराम करे, वंजारवाडी.
हा, अच्छा, वंजारवाडी. तर जर ह्या भागातलं पाणी जर नेलं तर तुमच्या गाव किंवा परिसरातील गावावर काय परिणाम होईल आणि कशामुळे तुम्ही विरोध करताय?
सर, गेल्या वर्षीचं तो उदाहरण पहा तुम्ही, ज्यांची काही इथं शेती गेलेली आहे तळ्यामध्ये त्या लोकांचं एक एकर सुद्धा बागायत नाही आणि इथून ज्यांनी पाईपलाईन नेले त्यांचे 50-50 एकर बागायत आहेत. आणि गेल्या वर्षी ही पशुधन अगदीच खाटकाला द्यावं लागलेलं आहे की आवर्षणही झालेलं नाही आणि त्याच्यामुळे पाणी तळ्यात नाही समजा. आणि जर नुसती दिवाळी झाली तर लगेच कनेक्शन तोडली जातात लगेचच पाण्याअभावी, का तर प्यायला पाणी मिळणार नाही. अरे ज्याच्या धरण उशाला आणि कोरड घशाला आहे त्या माणसाच्या त्या गावाच्या, आणि त्यांच्या जमिनी जात असताना त्यांना त्याचा मोबदला मिळाला. आणि हा लघु प्रकल्प आहे, सोनगिरी हा मध्यम प्रकल्प आहे, इथला पाणीसाठा कमी आहे, तो पाणीसाठा जास्त आहे. त्याला आणखीन वर पूरक तलाव आहेत दोन, सोनगिरीचा आहे, वाकवडचा आहे. आणि बाणगंगेत त्यांची पाणी पुरवठा योजना होती पूर्वीची, त्यांनी तिथून नेता नेता इथून न काय परवानगी घेता इथून पाणी नेलेले. आणि आता समजा लोकांवर परिणाम व्हायला लागले म्हणून लोक अडवायला लागलेले आहेत. मग उजनीचं पाणी येऊन त्या धरणात पडणार नाही, अगदी 5 योजना सुद्धा झालेली आहे. मग इथून न्यायचाच आग्रह कशामुळं?
काय कारण आहे? इथल्या लोकांचा उद्योगधंदा, ज्यांची शेती गेलेली आहे आणि जी सुपीक शेती गेली, जी धरणाची शेती गेली ती सुपीक गेली आणि डोंगर माथ्यावरची शेती राहिलेली आहे. ह्या तळ्यातलं थोडंसं फार पाणी आहे, ती डोंगर माथ्यावरची शेती भिजवून इथली लोक कशी तरी उदरनिर्वाह करतात. 10-5 गायी आहेत, 4-2 गायी आहेत, ऊस लावला जातोय, गवत लावलं जाते, काहीतरी केलं जाते. आणि ह्यांना प्यायला पाणी म्हणलं कमी पडतंय म्हणलं की लगेच कनेक्शन तोडतात. मग हा कुठला न्याय आहे? आणि आग्रह का वंजारवाडीचंच पाणी न्यायचा आग्रह का? इथल्या लोकांच्या अक्षरशः उपासमारीची वेळ येईल लोकांवर इथलं जर सतत असं पाणी गेलं तर. तर हा बागायत भागच जर मोडला गेला पाण्याअभावी तर सगळ्यांना गाव सोडून जावं लागेल उदरनिर्वाहासाठी परगावी. मग असा आग्रह धरू नये, सगळ्यांचा विचार करावा आणि इथलं पाणी न्यायचं पाईपलाईन बंद करावी.
भूम शहराला पाणी पुरवठा होत होता. वास्तविक पाहता भूम शहराला पूर्वीच्या जवळ त्यांच्याजवळ असणाऱ्या बाणगंगा 3 किलोमीटर अंतरावरील शहराला बाणगंगा तलावामधून पाणी पुरवठा होत होता. परंतु आमचा तलाव 1990 साली झाला की लगेच 2 वर्षांनी भूम शहराने त्यांची पाणी पुरवठा योजना बाणगंगेवरची बंद केली आणि या वंजारवाडी तलावावर त्यांनी तातडीची पाईपलाईन योजना या आमच्या तलावातून नेली. ती तातडीची पाईपलाईन योजना त्यांनी 1998 साली बंद केली आणि त्यांनी या तलावाची मंजुरी घेऊन या तलावामधून त्यांची दुसरी पाईपलाईन सध्या आता कार्यरत आहे. या तलावामधून दररोज ते 75 HPच्या मोटरने 50 लाख लिटर पाणी उचलतात. भूम शहराची लोकसंख्या सध्या 35,000 आहे. या 35,000 लोकसंख्येला सध्या आमच्या भूम तलावातून पाणी पुरवठा होत आहे. त्यातले अजून आमची व्यथा अशी की हा लघु पाटबंधारे प्रकल्प असताना भूम शहराबरोबरच वाशी नगरपालिकेने देखील 98-99 साली नवीन योजना आमच्या तलावातून मंजूर करून घेतली आणि ते 1 म्हणजे 1.75 दशलक्ष घनमीटर पाणी ते सुद्धा उचलतात. म्हणजे भूम आणि वाशी हे दोन्ही शहर आमच्या तालुक्यामधून जर पाणी आमच्या शहरात तलावातून जर पाणी उचलायला लागले तर आमच्या दरवर्षी जानेवारी फेब्रुवारी उजळला आमच्या तलावाचं कनेक्शन कट केलं जातं. आणि ही टंचाई आमच्या लक्षात आल्यामुळे, ह्याची भीषणता तीव्रता आमच्या लक्षात आल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांनी पहिल्यांदा रस्ता रोको आंदोलन केलं. तरी सुद्धा जर शासनाने दखल नाही घेतली तर आम्ही आता जलसमाधी आंदोलन करणार होतो आम्ही 2 तारखेला. परंतु या जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदयाने कलेक्टर महोदयांना आढावा बैठक घेण्यासाठी सांगितल्यामुळं आम्ही जरा हे आमचं आंदोलन एक 10 तारखेपर्यंत आम्ही स्थगित केलेलं आहे.
मी डोंबाळे गणेश. आमचा विरोध आहे पाण्याला, तरी आमच्या गावातील सर्व शेतकरी एकतर कर्जबाजारी आहेत आणि त्यांना जोडधंदा दुसरा काही नसल्यामुळे सर्व शेतकरी दुग्ध व्यवसाय करतात.
जर हे पाणी तुमच्या धरणातलं उचललं गेलं तर ह्याचा परिणाम त्या दूध व्यवसायावर होणार आहे का?
हो, दुग्ध व्यवसायावर होऊ शकतो, कारण शेतीला पाणी नसेल तर जनावरांसाठी चारा उपलब्ध होणार नाही आणि चारा उपलब्ध होणार नसेल तर सर्व शेतकरी जनावर सांभाळणार नाही, त्यामुळे दूध हा व्यवसाय राहणार नाही.
तर या ठिकाणी आणखीन काय शेतकरी आहेत, तुमचा परिचय सांगा.
मी प्रभाकर डोंबाळे. हो.
मला सांगा की तुमच्या ह्या धरणातून भूमसाठी पाणी नेण्यासाठी काहीतरी योजना एक अमृत टू मंजूर झालेली आहे, तर ह्या तुमचा विरोधचा कारण काय आहे? आणि जर हे पाणी जर मंजूर झालं तर त्याचा परिणाम तुमच्या या भागातील शेतकऱ्यावर काय होणार आहे?
याच्यावर 100% परिणाम होणार आहे. हा शेतकरी आमचा शेतकरी आधी तर डोंगराळ भागातला शेतकरी, इथं एकतर पाण्याचा स्रोत अजिबात उपलब्ध नव्हतं. आता 1990ला ह्या आरसोली प्रकल्पाची स्थापना झाली, ते प्रकल्प पूर्ण झाला. त्याच्यानंतर भूम नगरपालिकेने त्यांची जुनी पाईपलाईन बाणगंगेवर असणारी पाईपलाईन नंतर इथं वंजरवाडी प्रकल्पावर आणली. वंजरवाडीच्या प्रकल्पाच्या त्याच्यानंतर वाशी नगरपालिकेने पण वंजरवाडी आरसोली प्रकल्पावर आणली. वंजरवाडी आणि आरसोली प्रकल्प एकच आहे आणि ह्या प्रकल्पावर आणल्यामुळं आता आमच्या सध्या पाण्याची स्थिती आहे. दरवर्षी तलाव भरतो असं काही नाही. हा तलाव आहे लघु, मध्यम आहे बाणगंगा. मध्यम बाणगंगा प्रकल्प असताना सुद्धा तिथली पाईपलाईन बंद करून वंजरवाडी लघुमध्ये पाईपलाईन करण्याचं ह्यांनी हे केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये एक पाईपलाईन नाही, दोन आहेत, वाशी आणि भूम हे दोन्ही पाईपलाईन चालू असल्यामुळे सध्या
ठीक आहे. तुमचं आता तुमची ही पुढची भूमिका काय? जर शासनानं ते तुमच्या धरणातून पाणी उचलण्याची मंजुरीच दिली आणि काम जर सुरू झालं तर तुमची शेतकऱ्याची भूमिका काय राहील?
आमच्या शेतकऱ्याची भूमिका हे आम्ही पाईपलाईन तर होऊनच देणार नाहीत. का तर आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आम्ही गावातच राहणार नाही. का तर आमचा दूध धंदा चालणार नाही, दुकानदारी चालणार नाही, व्यवसाय अजिबात चालणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला इथं दुष्काळ आता सध्यस्थिती दुष्काळी राहणार आहे. त्याच्यानंतर जानेवारी फेब्रुवारीमध्ये तर आमचे कनेक्शन तोडणार, आम्हाला पुणे मुंबई नाही तर ऊसतोडीला जावं लागणार. याच्या पलीकडे आम्हाला काहीच करता येणार नाही. त्याच्यापेक्षा आम्ही पाईपलाईनच होऊन देणार नाहीत.
तुमचं नाव आणि गाव सांगा, तालुका.
पुष्पा प्रकाश मोहिते, वंजरवाडी, तालुका भूम.
बरं, आता तुमच्या गावाच्या धरणामधून भूमला पाणी जाणार आहे, तुमचं काय मत आहे?
पण आमच्या गावात जायचंच नाही पाणी. परत पुढच्या आमच्या लेकरांचं किती हे आहे. आम्ही आता टोळे कारखाना हे करतात, बाहेर गावला जगायला जातात. आता सध्या पाणी आहे म्हणून आमचं जरा बरं आहे. आणि हे जर पाणी म्हणजे आमच्या गावाला प्यायचीच पाण्याची हे आहे, अडचण आहे.
जर पाणी गेलं तर काय परिणाम होईल तुमच्या गावावर?
परिणाम म्हणजे एकदम ती दुष्काळी जसे आदिवासी भाग होईल तसं आमचं होईल इथं परत.
काय करायला पाहिजे?
द्यायचंच नाही पाणी, काय करायचं?
काय करणार तुम्ही जर पाणी न्यायला आले तर?
काय सगळे मग जीव द्यायचा पर्यंत जाऊ शकते, पण काय
पाणी जाऊ देणार नाही.
नाही जाऊन द्यायचं.
मरायला तयार आहे.
नाव वैशाली सर्जीराव डोंबाळे, गाव वंजारवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
बरं, तुमच्या धरणामधून इथून भूमला पाणी जाणार आहे, त्यास तुमचं काय मत आहे?
जाऊ देणार नाहीत.
कशामुळे, काय अडचण आहे सांगा.
आमची शेती भिजते, पुन्हा जनावरे गाई आम्ही जगतो. आमचं शेत गेलंय तळ्यात, तिथं चिटकूनच शेती, तरी सुद्धा आम्हाला पाणी देत नाही. का तर पाणी पुरवठ्याचं पाणी ठेवायचं राखीव म्हणून.
आमची मागणी काय, कोण कोण न्यायचं तिथून नेऊ, आमच्या गावात न्यायचं नाही.
जर न्यायचंच ठरवलं तर तुमची काय भूमिका राहील?
आम्ही नेऊच देणार नाही तर
काय करणार?
काय बी करणार आम्ही. त्यांची पाईपलाईन तर खादूच देणार नाही, तिथं जाऊन बसणार. त्या पाईपलाईनीत बसायची ताकद आहे आमची एवढी गावाची.
तुमचं नाव गाव सांगा.
मी प्रथम नागरिक सरपंच मिसाळ राजेंद्र दर्याप्पा.
तुम्ही सरपंच आहे, तर तुमच्या गावातून जी पाईपलाईन चाललेली आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्याला पूर्णतः आमचा विरोध आहे. पाईपलाईन गेली, पाणी जर उचललं तर आमच्यावर उपासमारीची वेळ येईल. उपासमारीची वेळ आल्यानंतर आम्हाला कोयती हातात घेऊन कारखाने करावे लागतील आमच्या मुलाबाळासहित, आणि जे दूध धंदा आहे ते पूर्णतः कोलमडून जाईल आणि आर्थिक व्यवस्था आमची एकदम कोलमडेल. जर त्यांनी याची दखल नाही घेतली तर आम्ही पुढचं पाऊल उचलून जलसमाधी किंवा आमरण उपोषण करू किंवा रास्ता रोको करू. याच्यापैकी कुठलाही आम्हाला करता येईल तेवढं आम्ही करू. आणि जर याच्यातनं काही विपरीत काही घडलं तर त्याला त्या पूर्णतः प्रशासन जबाबदार राहील.
तुमचं नाव गाव सांगा.
निलेश श्रीराम काळे, राहणार वंजारवाडी, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद.
तुमचा व्यवसाय काय?
शेती आणि दूध धंदा.
तुमच्या डेअरीत रोज किती दूध संकलन होत आहे?
2100 लिटर दूध संकलन होतं.
अशा गावात किती डेअरी आहेत?
एक 8 डेअरी आहेत गावात.
एकूण किती दूध संकलन होत असेल?
एक 9 ते 10 हजार लिटर संकलन होतं गावचे.
तर ह्या दुधावर तुमचे किती कुटुंबाचा रोजगार निर्मित होतो?
एक 350 ते 400 कुटुंबाचा रोजगार निर्मित होतो.
आता तुमच्या गावाच्या धरणातून जे पाणी जाणार आहे तर ते जर पाणी गेलं तर काय परिणाम होईल?
सर्वप्रथम आमच्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण होईल आणि त्याच्यामुळे जनावर कोण सांभाळणार नाही. आमच्या गावचं लोकांना रोजगारासाठी बाहेरगावी जावं लागेल आणि दूध धंदा बंद होईल.
ठीक आहे, तर आता हे पाणी देण्याबाबत तुमचं काय मत आहे?
पाणी तर आम्ही तसे गावकरी समजून मिळून देणारच नाही, जाऊनच देणार नाही. त्यासाठी काय होईल त्या अडचणीला सामोरं जाऊ आम्ही.
काय करणार? आंदोलन करणार?
हो, आंदोलन करणार, रस्ता रोको करणार, जलसमाधी घेऊ.
पण पाण्याला विरोध राहणार.
पाण्याला पूर्ण गावाचा विरोध राहील, पाणी जाऊन देणार नाही आम्ही गावकरी मिळून.
जर हे पाणी इथून नेलं तुम्हाला पाणी तर काय होईल?
तर सगळ्या व्यवस्थित, सगळा व्यवहार सगळा बंद होईल ना. कुठे ते जाणार पुणे मुंबई असंच पाणी नसलं की
मग काय आता तुमची मागणी काय?
पाणी नेऊन पूर्वीचं जे होतं मानलं तिथला प्रकल्प घेऊन जावा त्यांनी पाणी तिथलं.
तर मला तुमचा परिचय सांगा.
मी आहे भगवान धुमाळ, गाव वंजारवाडी.
तुम्ही स्वतः शेतकरी आहेत का?
नाही सर, दुकानदार आहे आणि ग्रामस्थ.
अच्छा, तुम्ही एक ग्रामस्थ म्हणून तुम्हाला काय वाटतं या तुमच्या गावातून भूम शहरासाठी जी पाईपलाईन मंजूर झालेली आहे तर तुमचं काय मत आहे ह्याच्यावर?
आमचं मत हे आहे सर, पहिली जी मंजूर केलेली लाईन वाशी लावे आणि भूम लावे तेच सुरळीत असताना दुसरी पाईपलाईन का चालू केली? आणि त्याच्यानंतर जवळ त्यांचं बाणगंगा प्रकल्प आहे, तिथं आता सध्या डबडब करतोय, त्या तळ्यातून एक बी पाईपलाईन का उचलत नाही? आणि जसं सावतर भूमिका इथं कशामुळे आहे? वंजरवाडीच्या तळ्यामधून सावतर भूमिका का वापर करतात? त्यांना पाणी तिथून असताना इथलंच का न्यायचं?
तुमचा परिचय सांगा, तुमचं नाव आणि गाव.
धनाजी पांडुरंग बर्वे, वंजारवाडी.
वंजारवाडी. तुमच्या गावामधून भूमला पाणी चाललंय.
हो.
तर तुमचं काय मत आहे?
नेऊ नाही, आम्हाला बी लागते पाणी.
जर इथून पाणी गेलं तर भविष्यात तुमच्या शेतीला किंवा काय परिणाम होईल?
नुकसान होईल आमची.
काय होईल नुकसान, म्हणजे नेमकं काय होईल?
म्हणजे पाणीच भेटणार नाही तर असून तळ त्याचा उपयोग होणार नाही ना आम्हाला.
तुमच्या भागात दूध उत्पादक शेतकरी आहेत, ते सगळं का पाण्यावरच असतंय?
आहेत ना, पाण्यावरच चालते. दुधाला म्हणजे गाईला हिरवा चारा त्याच्यापासूनच भेटतो. ती जर नसेल तर दूध तरी कसं निघणार, आम्ही जगणार तरी कशी?
शेतीचं काय होईल?
शेतीला सुद्धा पाणी नाही भेटल्यानंतर काहीच पिकणार नाही.
मी बाबासाहेब निकाळजे ह्याच गावचा आहे.
बोला बोला, हा बोला, पुढे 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 थोडं. हा.
आणि मी मजूर आहे.
मजूर आहेत तुम्ही? हा.
हा, अशी परिस्थिती आहे, तळ वशाला आणि कोरड घशाला आहे, अशी परिस्थिती ह्या गावची झालेली आहे. अहो पूर्वी फक्त थोडं पाणी नेत होती, ती जास्तच न्यायला लागले, वाशी नेते.
ही जर हे पाणी इथून नेलं तर तुमचे भागातील किंवा गावातील परिस्थिती काय निर्माण होईल?
अहो सगळंच संपवणार आहे इथे, काहीच राहणार नाही इथे, काय थोडं सुद्धा राहणार नाही. सुशिक्षित बेकार राहणार आहेत, राहणार, दुकानदारी चालणार नाही, आमच्यासारख्याचा रोजगार बोलणार आहे, काय उपयोग आहे इथं सांगा की तुम्ही.
म्हणजे तुम्हाला इथून सोडावंच लागेल जर हे पाणी गेलं तर.
प्रश्नच नाही. अहो इथल्या चांगल्या मोक्याच्या जमिनी ह्या तळ्यामध्ये गेल्यात, त्या शेतकऱ्याचं काय झाले आज परिस्थिती काय? त्या शेतकऱ्यालाच पाणी मिळाला तर आमचं काय होणार आहे सांगा की तुम्ही वाशीसाठी.
जर शासनानं बळाचा वापर केला, बंदोबस्त करून जर पाणी नेलं तर तुम्ही काय करणार?
आम्ही तिथं मिळू, पायी पाय लाईनच अडवू, आम्ही सगळीजणच तिथं जाऊ, मजुरासहित जाऊ आम्ही तिथं, अशी परिस्थिती आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.